नमस्कार, माझं नाव राजन गुलाबराव सावत आणि माझ्या कवितेचं नाव आहे माहेर. मनी लागली ठेच कोणी सांभाळाया नाही, मनी लागली ठेच कोणी सांभाळाया नाही, एकाकी विचारांची उरी घालमेल होई. पुन्हा पुन्हा हा जीव हळवा वळून मागे पाही, आता तिथे नाहीत बाबा नसे त्या घरी आई. संपला प्रवास तो नाही उरले सोबती, संपला प्रवास तो नाही उरले सोबती, पापण्यांना आडून तरी असे त्यांची संगती. नयनांना ह्या दुःखाची ते अश्रू देती ग्वाही, आता तिथे नाहीत बाबा नसे त्या घरी आई. भाव हा परकेपणाचा सदा आता अंतरी, भाव हा परकेपणाचा सदा आता अंतरी, मन म्हणे आधार सरला का चढू ती पायरी. या जन्माच्या उपकारांची होऊ कशी उतराई, आता तिथे नाहीत बाबा नसे त्या घरी आई. लाडक्या लेकीच्या त्या हक्काच्या चार भिंती, लाडक्या लेकीच्या त्या हक्काच्या चार भिंती, बालपणाच्या आठवणीही ज्या भिंतींना स्मरती. आहे त्या भिंतींवर तो गंधाचा अवशेष, आहे त्या भिंतींवर तो गंधाचा अवशेष, पण श्वासात भिनणारी ती कस्तुरीच नाही. आता तिथे नाहीत बाबा नसे त्या घरी आई. धन्यवाद.